मित्रांनो, तलाठी भरतीत विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न दिला आहे पाच महिला किंवा आठ मुली, मुली दिले आहे आठ, एक काम, एक काम दिवस दिलेले आहे चौऱ्याऐंशी दिवसात पूर्ण करतात. पहिले म्हटलं आहे पाच महिला किंवा, पहिला शब्द लक्षात ठेवा किंवा, आणि दुसरा शब्द दुसरा शब्द दिला आहे आपल्याजवळ दहा महिला आणि दहा महिला, नंतर म्हटलं आहे आणि पाच मुली, तेच काम किती दिवसात पूर्ण करतील. काम सेम आहे. तर अशा वेळेस काय करायचं, किंवा आणि आणि असा जर संबंध आला तर याचा तिरपा गुणाकार करा. पाच पाच पंचवीस, आठ आहे ऐंशी, ह्या ऐंशी आणि पंचवीसची बेरीज करायची. म्हणजे एकूण पहिले काम जे होतं ते लिहून घ्या. पाच गुणिला आठ गुणिला चौऱ्याऐंशी भागीला ऐंशी आणि पंचवीस होणार एकशे पाच. आता आपण भाग देऊ इथं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, आठ चौक बत्तीस, म्हणजे ते काम किती दिवसात पूर्ण होईल, बत्तीस दिवसात. धन्यवाद.